ओझर येथे प्रदोष निमित्त भगवान बाणेश्वर महादेवाची मुकुट मिरवणूक. ओझर प्रतिनिधी अमर आढाव यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार, ओझर येथील देवभूमी जनशांती धाम येथे प्रदोष निमित्त देवाधिदेव महादेव अभिषेक पूजन व भगवान बाणेश्वर महादेव मुकुट पालखी मिरवणूक सोहळा मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. निष्काम कर्मयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज धर्मपीठाचे पीठाधीश्वर अनंत विभूषित जगद्गुरु स्वामी शांतिगिरीजी मौनागिरीजी महाराज यांच्या संकल्पनेतून ओझर येथे साकारण्यात आलेल्या देवभूमी जनशांती धाम येथे 275 पेक्षा जास्त देवी देवतांची स्थापना करण्यात आली. त्यामध्ये 130 शिवलिंगांची स्थापना करण्यात आली. त्यामुळे शिवभक्तांसाठी वरदानकारी ठरलेल्या देवभूमी जनशांती धाम येथे प्रदोष उत्सवास मोठ्या उत्साहपूर्ण प्रारंभ करण्यात आला. जगद्गुरु स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या प्रमुख उपस्थित आयोजित या कार्यक्रमाचा प्रारंभ येथील 12 ज्योतिर्लिंग, चारधाम, अष्टमूर्ती शंकर आणि देवता भगवान बाणेश्वर महादेव आणि जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज यांचा अभिषेक पूजनानं करण्यात आला. मुख्य अभिषेकास नंतर श्री हनुमान मंदिर येथून भगवान बाणेश्वर महादेवाचा मुकुट पालखी मिरवणूक मोठ्या उत्साहात संपन्न झाली. मिरवणुकीमध्ये कलशधारी महिला, कुमारिका धर्मध्वज घेऊन युवक भाविक सहभागी झाले होते. यावेळी भालचंद्र कासार, रवींद्र चौधरी, हरिचंद पवार, सुनील मोरे, अरुण शेठ पवार, माधवराव चौरे, मधुकर नवगिरे, सुभाष शेजवळ, डॉक्टर अशोक लड्ढा, पुंडलिक शिवले, मधुकर शिंदे, ज्ञानेश्वर भालेराव, दौलतराव गायकवाड, पांडुरंग जाधव, गणेश चौधरी, संदीप चौधरी, हेमंत मोहाडकर, ज्ञानेश्वर शेजवळ, भारत नवगिरे, गणपत गोडे, सुभाष भडके, अरुण चौधरी, रामेश्वर शिवले, मोरेश्वर गुरु जोशी, निखिल गुरु जोशी, हृदयानंद महाराज, दयानंद महाराज, पिंटू शिंदे, दीपक चौरे, नंदू आंबेकर यासह ओझर परिसरातील भाविक, आश्रम सल्लागार समिती, आश्रम नियोजन समिती सदस्य, भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.